नमन तुझ श्री दत्ता आत्री ऋषी कुमारा, मजवर करी कृपा दे पदांबोज थारा. करी द्वय करी पूजा वाक्य पुष्पार्चनांची, जय जय प्रभुराया अर्ती अंतराची. जय जय प्रभुराया अर्ती अंतराची. मंडळी, खांडी म्हणजे काय? खांडी या शब्दाचा अर्थ, बारा खांडीची निर्मिती कोणी व कशा प्रकारे केली, बारा खांडी वंदन कोठे आहेत, बारा खांडी वंदन कशा प्रकारे करावे, कोठे राहण्याची व्यवस्था आहे, खांडी वंदन करण्यासाठी कसे जावे लागते, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे या बारा खांडी स्थान दर्शन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, सर्वप्रथम खांडी या शब्दाचा आपण अर्थ पाहूया. महानुभाव पंथाच्या पवित्र ग्रंथानुसार म्हणजेच लीळा चरित्रानुसार खांडी म्हणजे वेस, वेशीचे द्वार असा होतो. बारा खांडीला माहूर खांडी असे सुद्धा संबोधले जाते. खांडी म्हणजे मार्ग, रस्ता असा सुद्धा अर्थ होतो. आदी कारण श्री दत्तात्रय प्रभूंच्या बारा खांडी दर्शन म्हणजे कैवल्याचा मार्ग असा सुद्धा होऊ शकतो. सकळ अनिष्टांचे खंडन करून मानवाला योग्य व दक्ष करणारे स्थान असाही होतो. सह्याद्री खांडी द्वादश कोसांवर श्री दत्त हे अभिमान धरी, जवळा लाख दिग्रस पुसद खरसी शिळोणा पारडी चुरमुरी, गंगनमाळ मन्याळी कृष्णापूर देहली खांडी ह्या नमस्कारी. उपवंदू ढानकी अंबाळी जांभोरा मुळावा दगड धानोरी. बारा खांडीची स्थापना कोणी व बारा खांडीचा इतिहास आपण आता पाहणार आहोत.
आश्वालायन या ब्राह्मण शाखेत 14व्या शतकात जन्मलेल्या व कारंजेकर संत शाखेतील मूळ प्रवर्तक असलेल्या तपस्वी आचार्य श्री कमलकर व्यास यांच्याकडून ज्ञानोपदेश व आचार्य श्री शिवव्यास गुर्जर यांच्याकडून संन्यास दीक्षा प्राप्त झालेल्या पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांनी बारा खांडीची स्थापना केली. ती म्हणजे 1440 ते 1450 या वर्षी. मूळतः वैराग्यशील वृत्ती असल्याने निरालंबन अवस्थेत आपली तपसाधना करत करत माहूर परिसरात बाळापूरकर आले होते. चिरायू अवतार श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन व्हावे म्हणून श्री दत्तनामाचे स्मरण त्यांनी दर्शन प्राप्त होईपर्यंत केले. त्यांना जेथे जेथे श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झाले तेथे तेथे श्री दत्तात्रय प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या माहूर येथील विंझाळी तळ्यातील श्री दत्तात्रय प्रभूंचे विशेष आणून विशेषांची स्थापना केली. अशा प्रकारे माहूरच्या सभोवताली कमी अधिक 12 कोसांच्या अंतरावर 12 गावी तपश्चर्या करून 12 खांडीच्या मांडलिक स्थानांची निर्मिती केली. या मांडलिक स्थानांना बारा खांडी किंवा माहूर खांडी असे सुद्धा संबोधले जाते. या बाराही खांडीपासून श्री दत्तात्रय प्रभूंचे क्रीडास्थान सह्याद्री पर्वताचे सुस्पष्ट दर्शन होते. खांडी किंवा उपखांडी स्थानावर असलेल्या मंदिरामध्ये सह्याद्री पर्वताचे दर्शन घडेल अशा रीतीने झरोखा ठेवलेला असतो. हे द्वादश खांड प्रवर ते थोणी विलोकी शिखर असे वर्णन श्री दत्तात्रय बाळ क्रीडेत आलेले आहे, हे आपणाला त्यावरून समजते. उपखांडीची स्थापना नंतर झाली. या स्थानावर सुद्धा भक्तांना श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झालेले आहे अशी मान्यता आहे. बारा खांडीवर पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांना श्री दत्तात्रय प्रभूंचे विविध वेशात दर्शन झालेले आहे. देहली खांडीवर त्यांना श्री दत्तात्रय प्रभूंनी 32 लक्षणी मानव वेशात साक्षात दर्शन दिलेले आहे. आजही बारा खांडी स्थानी भक्ती भावाने विधियुक्त नामस्मरण करणाऱ्या भक्तांना श्री दत्तात्रय प्रभूंचे विविध वेशात दर्शन होते.
बारा खांडी नमस्कार केल्यावर माहूर येथील श्री दत्तात्रय प्रभूंची चरणांकित स्थान वंदन केल्याचा लाभ होतो. या बारा खांडी डोंगराळ प्रदेशात जरी असल्या तरी खांडी नमस्कार केल्याने स्वअंगी सामर्थ्य येते, शरीर निरोगी राहते. म्हणून मंडळी वर्षातून एकदा तरी बाराखांडीचे दर्शन करावे. विशेषतः अधिक मासामध्ये बाराखांडीचे दर्शन केल्याने उत्तम लाभ होतो. खांडी वंदन करत असताना श्री दत्तात्रय प्रभूंच्या पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत प्रणाम म्हणून नमस्कारावे. प्रत्येक खांडीवर 5 दंडवते घालावेत. दंडवत घालत असताना आपले पाय माहूरच्या दिशेने होणार नाहीत याची काळजी घ्यावी. शक्य झालेच तर प्रत्येक खांडीवर नामस्मरण केलेले अतिउत्तम ठरेल. मंडळी, आता आपण पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर कोण होते त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर हे मूळचे पैठण प्रांतातील मुनी कमळकर व्यास यांच्यापासून बोध झाला होता. बिदर येथील लाड कामराज नावाचे एक व्यापारी होते. त्यांच्याकडे पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर नोकरी करत होते. विश्वनाथ व्यास यांच्याकडे काही पैशांची बाकी निघाली म्हणून कामराजांनी विश्वनाथ व्यास यांना कैदेत टाकले. गुर्जर शिवबासांना हे कळाले. मग गुर्जर शिवबास बिदरला जाऊन विश्वनाथ व्यास यांची सुटका केली. नंतर विश्वनाथ व्यास यांनी गुर्जर शिवबास यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. आपले उर्वरित आयुष्य परमेश्वराच्या सेवेत व्यतीत केले. ते महाराष्ट्रात बाळापूरला येऊन राहू लागले, म्हणून पुढे जाऊन त्यांना बाळापूरकर असे नाव पडले. ज्ञानप्रबोध या ग्रंथाची रचना व बाराखांडीची स्थापना हे पंडित विश्वनाथ व्यास यांच्या जीवनातील महत्त्वाचे कार्य होय. एवढेच नाही तर नवीन उपदेशित लोकांना धार्मिक संस्कार घडवून सप्तव्यसनापासून सोडवून परमेश्वराच्या अनन्य भक्तीला लावलेले हे सुद्धा त्यांचे मोलाचे कार्य आहे. मंडळी, आता आपण बाराखांडी कोणकोणत्या आहेत ते पाहूया.
बारा खांडी म्हणजे जवळा लाख खांड, या खांडीला लाख रायाची असे सुद्धा म्हणतात. दिग्रस, पुसद, खरसी, गंगनमाळ, पारडी, पारडी खांडीला वानेगाव असे सुद्धा म्हटले जाते. मुळावा, चुरमुरा, कृष्णपूर, मन्याळी, देहली अशा 12 खांडी आहेत. आता उपखांडी कोणकोणत्या आहेत ते पाहूया. शिळोणा, अंबाळी, दगड धानोरा, ढाणकी, जांभोरा व विदुळखान या उपखांडी आहेत. मंडळी, बारा खांडी स्थान वंदन करण्यासाठी आम्ही आमचा प्रवास नांदेडवरून सुरू केला. सर्वप्रथम आम्ही दगड धानोरा या उपखांडीला गेलो. नांदेड, बाळापूर, माळेगाव फाटा, सेंबाळ पिंपरी व दगड धानोरा असा हा तो रूट आहे. किंवा कळमनुरी पुसद रोड पुढे जाऊन सेंबाळ पिंपरी आणि पुढे दगड धानोरा ही उपखांड आहे. दगड धानोरा ही उपखांड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मंडळी, दगड धानोरा रोडवरून 1 किलोमीटर अंतरावर ही उपखांड डोंगरातील ठिकाणी आहे. या उपखांडीला जाण्यासाठी जर तुमच्याकडे मोठे वाहन असेल तर जाऊ शकाल अशी ही उपखांड आहे आणि असे वाहन त्या उपखांडीपर्यंत जाऊ शकते. पण जर तुमच्याकडे लहान वाहन असेल, जसे की कार असेल, तर वाहन उपखांडीपर्यंत जाऊ शकत नाही, कारण कच्चा दगडी रस्ता आहे. मंदिराजवळ राहण्याची सुविधा नाही. या उपखांडीचे दर्शन झाल्यावर आम्ही मुळावा खांड दर्शन करण्यासाठी गेलो. तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मुळावा ही खांड उमरखेड वाशिम मार्गावर आहे. येथे राहण्याची व्यवस्था नाही. या खांडीपासून 1 किलोमीटर अंतरावर पारडी ही खांड आहे. या खांडीचे व्यवस्थापन श्री रवींद्र श्रीधर वाघोदेकर पाहतात. पुन्हा त्याच मार्गावर येऊन आम्ही पारडी म्हणजेच वानेगाव खांड दर्शन करण्यासाठी गेलो.
पारडी ही खांड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. पारडी हे गाव वाशिम ते उमरखेड मार्गावर 18 किलोमीटर अंतरावर आहे. वाशिम वरून पारडी 83 किलोमीटर आहे. गंगनमाळ वरून पारडी तरुडा मार्गे 10 किलोमीटर अंतर आहे. तरुडा गाव ते पारडी 2 किलोमीटरचे अंतर आहे. या खांडीचे व्यवस्थापक तपस्विनी सखुबाई फलटणकर पाहतात. पारडी ते माहूर उमरखेड मार्गे 65 किलोमीटरचे अंतर आहे. या खांडीवर राहण्याची व्यवस्था आहे. पुन्हा आम्ही उमरखेड वाशिम रोडवर येऊन पोफाळी कारखाना मार्गे शिळोणा उपखांडीला आलो. उपखांडी शिळोणा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. शिळोणा खांडी पुसद उमरखेड रोडवर पुसद वरून 19 किलोमीटर अंतरावर आहे. उमरखेड वरून 23 किलोमीटर अंतरावर आहे. शिळोणा ही उपखांड गावाच्या मध्यभागी एका गडीवर आहे. येथे तीर्थयात्रियांना राहण्याची सोय आहे. या खांडीचा इतिहास आता आपण पाहूया. मंडळी, काही वर्षापूर्वी पौळ पाटलाने नवस केला होता की रोज सकाळी उपहार करून माहूर या स्थानाला जाण्याचा, देवदेवेश्वरी येथील बाराची आरती करून परत पुन्हा शिळोणा येथे वापस येण्याचा. काही वर्षांनी पौळ पाटील वयोमानाने थकले. मग रोज त्यांना माहूरला जाणे अशक्य झाले. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना त्यांच्या वाड्यावर दर्शन दिले व सांगितले की माझ्या विशेषाची येथेच स्थापना करून येथेच उपहार विधी करत जा. तेव्हा पौळ पाटलाने जेथे श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झाले तेथेच माहूर येथील विशेष आणून त्या विशेषाची स्थापना केली व एक छोटासा ओटा बांधून मंदिर बांधले. अशा प्रकारे शिळोणा या खांडीची निर्मिती झाली. मंडळी, आता आदिगुरु श्री दत्तात्रय प्रभूंची पुढची खांड गंगनमाळ वंदन करण्यासाठी आम्ही गेलो. गंगनमाळ, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
शिळोणा ते गंगनमाळ 9 किलोमीटरचे अंतर आहे. उमरखेड ते गंगनमाळ फाटा 18 किलोमीटर अंतर आहे. येथे यात्रेकरूंसाठी निवासाची सोय आहे. गंगनमाळ वंदन करून झाल्यावर आम्ही अंबाळी उपखांडीचे दर्शन केले. गंगनमाळ ते अंबाळी 2 किलोमीटर आहे. उमरखेड वरून अंबाळी 15 किलोमीटर अंतर आहे. येथे निवासाची योग्य व उत्तम सोय आहे. अंबाळी ही उपखांड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मंडळी, महानुभाव पंथामध्ये प्रसिद्ध असलेले श्री दत्तात्रय प्रभूंचे मांडलिक स्थान म्हणजे अंबाळी. या स्थानाचा इतिहास आपण पाहूया. फार वर्षापूर्वी कृष्णराज खामणीकर या वैराग्यनिष्ठ स्मरणशील महानुभाव साधूने येथे श्री दत्तात्रय नामाचे स्मरण केलेले होते. त्यांना येथे श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झाले तेव्हा त्यांनी या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची स्थापना केली. या स्थानाचा श्री दत्तात्रय प्रभूंनी अभिमान घेतलेला असल्यामुळे येथे अनेक संत, भाविक, भक्त मंडळी स्मरणाला बसतात. रडत येशील व हसत जाशील असा वरदान असलेले हे अंबाळीचे प्रसिद्ध स्थान होय. मंडळी, अंबाळीचे स्थानवंदन झाल्यानंतर आम्ही खरसी खांड वंदन करण्यासाठी गेलो. खरसी खांड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. अंबाळी ते खरसी 22 किलोमीटरचे अंतर आहे. पुसद उमरखेड रोडवर हरसी हे गाव आहे. या गावापासून 1 किलोमीटर अंतरावर खरसी हे गाव आहे. पुसद ते हरसी 11 किलोमीटरचे अंतर आहे. पुसद खांड ते खरसी खांड वेणी मार्गे 12 किलोमीटरचे अंतर आहे. खरसी ही खांड एका माळावर आहे. या खांडीचे व्यवस्थापक श्री दीपक आंबेकर हे पाहतात. या खांडीवर निवासाची सोय नाही. या खांडीला वंदन करण्यासाठी जर रस्ता चुकू नये म्हणून खांड वंदन करत जात असताना विचारत विचारत जावे. खांड वंदन करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा पुसद उमरखेड रोडवर आलो.
आणि पुसद खांड वंदन करण्यासाठी गेलो. पुढची खांड आहे पुसद खांड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. पुसद नांदेड नागपूर मार्गावर 42 किलोमीटर अंतर आहे. दिग्रस ते पुसद 35 किलोमीटरचे अंतर आहे. ही खांड पुसदमधील श्री दत्तवाडामध्ये पुश नदीच्या काठावर आहे. पुसद खांडी नंतर आम्ही दिग्रस खांडीला गेलो. दिग्रस हे गाव दारव्हाहून 32 किलोमीटर अंतरावर आहे. पुसद ते दिग्रस 35 किलोमीटर. या खांडीवर राहण्याची सोय आहे. या खांडीनंतर आम्ही दिग्रस खांड वंदन करण्यासाठी गेलो. दिग्रस खांड, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथे राहण्याची सोय आहे. दिग्रस ही खांड चिंचोली गावामध्ये येते. येथील व्यवस्थापक श्री लाडबाबा महानुभाव हे पाहतात. ही खांड म्हणजे अतिशय रम्य अशी खांड आहे. दिग्रस खांडीवरून लाख रायाची खांड तूप टाकळी मार्गे 16 किलोमीटर अंतरावर आहे. मंडळी, लाख खांडी म्हणजेच लाख रायाची, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. लाख हे गाव आर्णी दिग्रस मार्गावर लाख फाट्यापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. आर्णी ते लाख फाटा 15 किलोमीटर अंतर आहे. ही खांड लाख गावाच्या उत्तरेस 1 किलोमीटर अंतरावर आहे. श्री राजकुमार पाटील यांच्या शेतामध्ये ही खांड आहे. या खांडीला पावसाळ्यात जाता येत नाही. कच्चा व चिखलाचा रस्ता आहे. आर्णी मार्गे मग आम्ही जवळा खांड वंदन करण्यासाठी आलो. पुढची खांड जवळा खांड, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. जवळा गाव यवतमाळ आर्णी मार्गावर यवतमाळ वरून 33 किलोमीटर अंतरावर आहे. आर्णी ते जवळा 10 किलोमीटर अंतर आहे. येथे राहण्याची सोय आहे. येथे आम्ही मुक्काम केला होता. ही खांड जवळा गावाच्या नैऋत्येस 1 किलोमीटर अंतरावर यवतमाळ आर्णी मार्गावर डोंगरावर आहे. मंदिर उत्तराभिमुख आहे. येथील व्यवस्थापक तपस्विनी सुनंदाबाई मेहकरकर पाहतात. जवळा खांड ते माहूर आर्णी दनोडा मार्गे 45 किलोमीटरचे अंतर आहे. जवळा खांडीवरून नंतर आम्ही जांभोरा उपखांडी वंदन करण्यासाठी गेलो. जांभोरा खांड, जांभोरा उपखांड तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. यवतमाळ आर्णी रोड जांभोरा हे अंतर 37 किलोमीटर आहे. जवळ्यावरून महागाव, महागाववरून दारव्हा, बोरी खुर्द, लडखेद आणि पुढचे जांभोरा हे स्थान होय. येथे राहण्याची उत्तम सोय आहे. मंदिर उंच टेकडीवर आहे. 400 वर्षापूर्वी येथील पुजारी दर दिवशी माहूरला देवदर्शनासाठी जात होता, पण काही वर्षानंतर वृद्धावस्थेमुळे जाणे अशक्य झाले. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांच्या स्वप्नात येऊन येथेच पूजा करण्यास सांगितले. तेव्हा मग त्यांनी येथेच श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची स्थापना करून या उपखांडीची निर्मिती झाली. मंडळी, जांभोऱ्यावरून आम्ही माहूरला गेलो. जांभोरा ते माहूर 79 किलोमीटरचे अंतर आहे. माहूरला श्री दत्तात्रय प्रभूंचे स्थाने वंदन करून आम्ही देहली खांड वंदन करण्यासाठी गेलो. मंडळी, पुढची खांड आहे देहली खांड, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. ही खांड वडोली गावाच्या उत्तरेस 4 किलोमीटर अंतरावर आहे. देहली गावापासून घनदाट जंगलात 3 किलोमीटर अंतरावर उंच शिखरावर ही खांड आहे. माहूर ते वडोली फाटा 33 किलोमीटरचे अंतर आहे. सर्वात अवघड व घनदाट जंगलात असलेली ही खांड आहे. येथे त्रिमूर्ती दत्त मंदिर सुद्धा आहे. या मंदिराच्या वरच्या बाजूला डाव्या साईडला आपली देहली खांड आहे. एका छोट्याशा मंदिरामध्ये ही आपली देहली खांड आहे. या खांडीचे दर्शन करण्यासाठी पायी अंतर 3 किलोमीटरचे आहे. घनदाट जंगलातून आहे. एकट्याने येथे जाऊ नये. सोबत पाणी असणे आवश्यक आहे, कारण चालत चालत दम लागू शकतो. येथे राहण्याची सोय नाही. येथे या स्थानाची व्यवस्थापक महंत शहागडकर बाबा महानुभाव हे पाहतात. ही खांड जंगलात असल्यामुळे सकाळी लवकरच जावे, उशीर करू नये. जर उशीर केला तर शक्यतो या खांडीवरच थांबण्याचा प्रयत्न करावा. उशीर झाला तर जंगलातून वन्य प्राण्यांची भीती आहे. मंडळी, पुढची खांड आहे मन्याळी खांड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मन्याळी हे गाव बिटरगाव चिखली मार्गावर उत्तरेस 2 किलोमीटर अंतरावर आहे. मन्याळी गाव पुढचे मन्याळी तांडा, पुढे चिखली, मग मन्याळी खांड. मंदिर डोंगराच्या आडोशाला आहे. जवळच पैनगंगा वन्यजीव अभयारण्य आहे. येथे राहण्याची सोय नाही. या खांडीचे व्यवस्थापक श्री वाल्हेकर दादा सेवलीकर आहेत. पुढची खांड आहे कृष्णापूर खांड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. कृष्णापूर फाट्यापासून कृष्णापूर 3 किलोमीटर अंतरावर आहे. मेट गावापासून कृष्णापूर खांडीला जाता येते. मेट ते कृष्णापूर 2 किलोमीटरचे अंतर आहे. खांडी डोंगराच्या आडोशाला आहे. व्यवस्थापक ई श्री गोविंदराज दादा कवीश्वर. येथे राहण्याची सोय नाही. कृष्णापूर खांडीनंतर पुढची खांड आहे ढाणकी उपखांड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. ढाणकी हे गाव उमरखेड किनवट मार्गावर उमरखेडवरून 17 किलोमीटर अंतरावर आहे. किनवट ते ढाणकी 54 किलोमीटरचे अंतर आहे. बिडरगाव ते ढाणकी 9 किलोमीटर. येथे राहण्याची सोय आहे. ही उपखांड माळावर आहे. येथे पूर्वी गवळी लोक राहत असत. त्यांना टेंभे असे म्हणत असत. अमृते अन्मायाच्या महानुभाव संतांनी त्यांना परमार्गी लावले. माहूरवरून विशेष आणून श्री दत्तात्रय प्रभूंचे मांडलिक स्थान स्थापन केले. नंतर येथे मंदिर, परकोट, दीपमाळ बांधण्यात आली. गवळी लोक पर्वकाळी येथील दीपमाळीवर गायीच्या तुपात भिजवलेले टेंभे लावित असत, म्हणून या स्थानाला टेंभेश्वर असे सुद्धा नाव पडलेले आहे. श्री दत्तात्रय बाळक्रीडा ग्रंथाचे कर्ते संत भांबीकर गोविंद शिष्य मुकुंद मुनी यांना याच स्थानावर श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झालेले आहे. याच ठिकाणी श्री मायंबा अमृते महानुभाव आश्रम सुद्धा आहे. ढाणकी स्थान वंदन करून झाल्यानंतर उमरखेडला येताना रस्त्यात विदूळ खांड लागते. विदूळ उपखांड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. ढाणकी ते विदूळ 9 किलोमीटरचे अंतर आहे. कृष्णापूर ते विदूळ खांड 13 किलोमीटरचे अंतर आहे. विदूळ उपखांडीनंतर पुढची खांड आहे चुरमुरा खांडी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. चुरमुरा हे गाव उमरखेडवरून 5 किलोमीटर अंतरावर आहे. चुरमुरा हे गाव चुरमुरा फाट्यापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. येथे निवासाची सोय आहे. व्यवस्थापक ई प्रमोद मुनी संन्यासी. जुने संन्यासी बाबांच्या प्रयत्नातून या खांडीचे व्यवस्थापन झालेले आहे. मंडळी, तुम्हाला समजण्यासाठी मी स्क्रीनवर बारा खांडी कशा प्रकारे करावी याचे काही नकाशे दाखवत आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मंडळी, बारा खांडी स्थानवंदन करण्यासाठी गाडी उंच टायर असलेली म्हणजेच टवेरा क्रुझर असे वाहन करावे, कारण की खांडी डोंगराळ भागात असल्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. जर छोटी कार केली तर ती दगडी व अवघड रस्त्याने चिखलाने चालणार नाही. मंडळी, सदर सेवा ही श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी अर्पण. काही चूक भूल क्षमा असावी. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये पाठवायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा लाभ होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.